जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. ॲडव्हान्स मध्ये रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आज आलो आपली म्हणजे ढकल गाडी मित्रांनो. हे बघा, आता आपण करूया सेल, राखी सेल या ढकल गाडीवर. धन्यवाद भाऊ ढकल गाडी दिल्याबद्दल. आता पाच राखी आपण आपण देऊया भाऊले आता राखी. स्पेशल व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर पण करा मित्रांनो. घ्या भाऊ, अरे तुला एक घे भाऊ, घे भाऊ, अरे भाऊ. स्पेशल ऑफर घेऊन आले. राखी घ्या राखी. रक्षाबंधनले राहिले दोन दिवस फक्त. चला चला राखी राखी फक्त एक रुपयामध्ये. रक्षाबंधनचा सण आला, दोन दिवस बाकी राहिला फक्त. चला, राखी घ्या राखी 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 एक रुपयामध्ये स्पेशल ऑफर घाटंजी मध्ये. चला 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 भावांनो, मित्रांनो, ताईंनो या. भाऊले वापस, भाऊले पाच रुपये वापस.
एक रुपयाची एक, फक्त दोनच घ्यायची.
तुमची किती आहे भाऊ? चार आहे का? दोन भाऊ, दोन चार, चार रुपये वापस. चला चला राखी घ्या. रक्षाबंधनचा स्पेशल ऑफर. या भावांनो बहिणींनो राखी घ्या राखी एक रुपयामध्ये. चला चला घे ना भाऊ, राखी घे ना. ये ये एक रुपयामध्ये आहे फक्त. फक्त एकच रुपये द्या. हा हो, दोनच्या वर तर नाही. चिल्लर असेल चिल्लर द्या भाऊ, दोन रुपये चिल्लर द्या. एक जण दोन घेऊ शकता, दोनच्या वर तर नाही भाऊ. बर, दोन घेऊ शकता ताई. हा देऊ शकतो, देऊ शकतो.
लगाव थर्टी फाइव चैनल है
घ्या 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 राखी घ्या. चार घेऊन घ्या ना, चार रुपयाचे होऊन जाते.
इसका है लगाव थर्टी फाइव.
चिल्लर आहे ना. हे भाऊसाठी दोन, भाऊले अठरा रुपये वापस.
पुराना पुराना है.
दोनच घेतले का भाऊ? दोन. मित्रांनो भाऊले देता अठरा रुपये वापस. आता भाऊने घेतले दोन राखी. घ्या भाऊ, अठरा रुपये मोजून घ्या. घे ना भाऊ, घे घे. तुम्ही किती घेतले ताई? चार घेतले का?
कोणता है?
घेतले का? तीन वापस. मग काही वीस रुपये द्यावं लागेल ना.
चला चला राखी घ्या राखी, फक्त एक रुपयामध्ये. हा घ्या ताई, तुमचे वीस रुपये वापस. एक रुपयात एक राखी. चला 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 चला, तुमच्यासाठी स्पेशल ऑफर द्या.
हा, सर्वांना भेटले पाहिजे ना.
दोन घेऊ शकता तुम्ही, एकटे जण दोन घेऊ शकता, दोनच्या उपर नाही भाऊ, दोन राखी घेऊ शकता. चला एक रुपयात एक राखी
एक रुपयाची वहिनी घ्या.
घ्या घ्या, स्पेशल ऑफर आलेला आहे तुमच्याकडे. राखी घ्या भाऊ, भाऊ मित्रांनो बहिणींनो, राखी घ्या राखी. फक्त दोन घेऊ शकता भाऊ तुम्ही. हो हो, चिल्लर आहे आमच्याकडे. घ्या. किती घेते भाऊ? हो, दोन घेऊ शकता, दोन घेऊ शकता. भाऊले दिलं मी ना आठ रुपये वापस. घ्या भाऊ तुमचे आठ रुपये वापस. चला चला राखी घ्या राखी. दोन दिवस राहिलं फक्त रक्षाबंधनले बाकी, फक्त एक रुपयामध्ये भेटत आहे. चला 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 राखी घ्या राखी.
हे ना अजित, हे ना एक रुपयाची आहे, दोन रुपयात दोन.
किती घेतले भाऊ?
चिल्लर असेल ना,
चार रुपये घेतले. मला सहा रुपये वापस देणे.
जा घेऊन ये.
घ्या भाऊ तुमचे सहा रुपये. हा ठीक, घ्या ना ताई, घ्या ना घ्या ना घ्या ना. किती पाहिजे? दोन. दोनच्या वर तर घेऊ शकत नाही तुम्ही ताई, फक्त दोन घेऊ शकता. हा घ्या ना, कोणते बी दोन घ्या. दोन हो घ्या ना भाऊ, घ्या. घेतले का?
नाही.
चला जर घ्या लवकर राखी. चला राखी घ्या राखी. चला चला घ्या ताई तुमचे आठ रुपये वापस. राहिल्या राहिल्या वीस राखी फक्त बाकी. एक रुपयामध्ये राखी दोनच घेऊ शकता. दोन स्पेशल दोन तुमच्यासाठी स्पेशल ऑफर.
तुला राहतो बा दुकान तिकडं,
दोन घेऊन घ्या, दोन घेऊन घ्या, नाही तर मग वापस जावं लागेल आम्हाला.
एवढ्या घेऊन घेतो.
वापस
अंकुश,
घ्या बरं, पाच रुपये देऊन द्या. घ्या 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 भाऊ राखी घ्या राखी, स्पेशल ऑफर घ्या घ्या घ्या.
अरे त्याला पाहिजेत ना
राहिले फक्त दहा राखी बाकी, एक रुपयामध्ये राखी.
दादा.
तेवढे दहा बारा तर तुम्ही एकाच दमाने घेऊन चालले जातात. Thank you ताई. चला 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 राखी घ्या राखी, एक रुपयात फक्त, एक रुपयामध्ये राखी. चला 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 राखी घ्या राखी. चला चला भाऊ किती घेतले?
पाच घेतल्या ते ना, पाच नाही दोन, फक्त दोन.
दोनच घ्या, दोनच घ्या काकाजी, दोनच घ्या फक्त. दोन साठीच ऑफर आहे फक्त. एक रुपयात एक, एक रुपयात एक राखी.
झालं दादा, आठ रुपये देऊन दे वरती.
किती घेतले भाऊ? दोन घेतले का? चिल्लर नाही का भाऊ तुमच्या जवळ? त्याला पान दोन रुपये असेल तर जवळ चिल्लर नाही.
लोक याच्याकडे पाच
चला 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 चला
हातान तोडून देत नाही.
भाऊ किती दहाची दिले ना तुम्ही? आठ रुपये हे भाऊले दिले मी ना आठ रुपये. तुमच्याकडे दहाची आहे का भाऊ? राहू द्या, काही हरकत नाही.
कॉलेज सुटलं.
ठीक आहे ठीक आहे, राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या. चला राखी फ्री मध्ये, फ्री मध्ये, फ्री मध्ये. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तब तक केले बाय. आता संपला आपलं पूर्ण स्टॉक.